बातमी आहे इम्तियाज जलील यांनी केलेल्या एका गंभीर आरोपासंदर्भात. शिरसाटांची पत्नी आणि मुलांच्या नावे सरकारी जमीन आहे. एकूण 12,000 स्क्वेअर फुटाची जागा शिरसाटांनी लाटली. इम्तियाज जलील यांनी हा पुन्हा गंभीर आरोप शिरसाट यांच्यावर केलाय.
महत्वाचं हे आहे की कलेक्टरला हिंमत का नाही होती या मंत्रीच्याला विचारायचं की बाबा हे हरिजन समाजाची, गोरगरीब एससी समाजाचे, दलित समाजाचे साठी राखीव हे जागा आहे, 10 एकर जागा तुम्ही कोणत्या आधारावर घेत आहे, हे कधीही विचारलं नाही. 12,000 स्क्वेअर फीटची जागा कुणाच्या नावावर घेतली? धन्य हो. सिद्धांत संजय शिरसाट मुलगा, विजया संजय शिरसाट पत्नी, तुषार संजय शिरसाट मुलगा. देणारे कोण? ओमकार बिल्डर्स, नरेंद्र सिंग जबिंदा, राजेंद्र सिंग जबिंदा आणि त्यांच्या दोघांचेही पत्नी यांनी दिली.
तर लोकांच्या जमिनी हडपणं हा यांचा सामाजिक न्याय आहे. अंबादास दानवे यांनी सुद्धा संजय शिरसाट यांच्यावर बोचरी टीका केलेली आहे. शिरसाटांवर अंबादास दानवे सुद्धा भडकलेले आहेत, त्यांनी सुद्धा ही टीका केली आहे.
आपल्या राजकीय पदाचा वापर करून त्या वर्ग 2 वर्ग 1 असं परिवर्तन करून काही लोकांना हाताशी धरून, बाकी आता कोणी प्रॉपर्ट्या विकत घेतल्या असेल त्यांच्या पैशाने, त्याच्याविषयी माझं काही ऑब्जेक्शन नाही, पण तो हे नियम कायदे तोडून मंत्र्यांच्याच मुलाला जागा कशा मिळतात अशा, आणि त्या स्वस्तच कशा मिळतात? म्हणून इम्तियाज जलील यांनी जे जे मुद्दे दिले मला वाटतं त्याची उच्चस्तरीय चौकशी शासनाने केली पाहिजे.
तर संजय शिरसाट यांचे आणखी कोणकोणते वाद आहेत त्यावर एक नजर टाकूयात. शाजापूरमध्ये 30 कोटींची जागा अवघ्या 1 कोटीला घेतली, हा सुद्धा संजय शिरसाट यांच्यावर आरोप आहे. हरिजन समाजाची जमीन संजय शिरसाट यांनी लाटली असा सुद्धा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगर जालना रोडवर भूखंड खरेदी केला हा सुद्धा आरोप जलील यांनी केलाय. 12,000 स्क्वेअर फूट जागा केवळ 5.83 कोटीला खरेदी केली हा सुद्धा आरोप केलाय. 4,800 रुपये प्रति स्क्वेअर फूट दरानं ही जमीन खरेदी केली असाही गंभीर आरोप केलाय. शाजापूरमध्ये भूखंड लाटलेला आहे असाही इम्तियाज जलील यांनी शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केलाय. 2 गुंठे जागा 1 कोटी 50 लाखाला खरेदी केली.
त्याच्याच शेजारचा भूखंड अवघ्या 50 लाखांना खरेदी केला, हाही गंभीर आरोप केलाय. तर विड्स हॉटेल लिलाव प्रक्रियेमध्ये गैरप्रकार झाला, हा सुद्धा चौथा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय. 110 कोटींचं हॉटेल 67 कोटींना खरेदी केलं, खरेदी करण्याचा प्रयत्न केला असाही आरोप केलाय. शिरसाटांचे 5 पार्टनर्स आहेत, अद्यापही समोर आलेले नाहीत असंही इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. 106 कोटींची जमीन हडपली असंही जलील यांनी म्हटलंय. जमीन खरेदीसाठी आरक्षणामध्ये फेरफार केला हा सुद्धा जलील यांनी आरोप केलाय. नाशिकमध्ये पंचतारांकित हॉटेलचं काम सुरू झालेलं आहे हा सुद्धा गंभीर आरोप जलील यांनी शिरसाट यांच्यावर केलाय. तर आपल्यासोबत संभाजीनगरचे MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील हे स्वतः जोडलेले आहेत. इम्तियाजजी, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन संजय शिरसाट आणि त्यांच्या कुटुंबावर संपत्तीबाबत पुराव्यानिशी गंभीर आरोप केलेले आहेत. नेमके तुमचे आरोप काय आहेत?
नाही, काय आहे की जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं होतं बीडच्या, तर त्यांनी संजय शिरसाटनी स्वतः सांगितलं होतं की ते 64 कोटी रुपयाचा त्यांना मिळालेली आहे बिट्स हॉटेल. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्यात माझ्या मुलासोबत 5 पार्टनर्स आहे आणि ते सगळे 2-2 3-3 कोटी रुपये जमा करणार आणि उर्वरित जे आहे ते बँक आमच्या दारी येऊन आम्हाला लोन देणार आहे. तशा प्रकारे त्यांनी 64 कोटी रुपयाचा हिशाब दिला होता. पण ते जेव्हा हे प्रकरण खूप गाजलं, आता त्यांनी सांगितलं की माझ्यासाठी ते संपलेलं आहे, मी मुलाला सांगितलेलं आहे की सोडून द्या करके. असं होत नाही. जेव्हा आपण एक पुरा भ्रष्ट सिस्टम आपण एक तयार करतो आणि जेव्हा आपल्याला पकडण्यात येतं, आपण हे सांगू शकत नाही की मी आता सोडलेला आहे तर मला काही आता प्रश्न विचारू नका. त्याच्यानंतर आम्ही शेंद्रामध्ये शेंद्रा 5 स्टार इंडस्ट्रियल झोन जे आहे त्याच्यामध्ये 2 ट्रक टर्मिनस रिझर्व्ह होते. एक ट्रक टर्मिनस जे होता ते 21,275 स्क्वेअर मीटरचा होता, म्हणजे 2,20,000 स्क्वेअर फीटचा एक मोठा प्लॉट होता. तिथे ट्रक टर्मिनस रिझर्व्ह करण्यात आला होता आणि तिथे खूप आवश्यक होता, कारण त्याच्या शेजारी जे कंपनीज आहे तिथे 150 ट्रक्स पार्क होता रस्त्यावर, म्हणून MIDC ने ते ट्रक टर्मिनस साठी रिझर्व्ह केलं होतं. मग त्याच्यानंतर संजय शिरसाट साहेबांनी एक पत्र, त्यांच्या मुलांनी एक पत्र दिलं, मला एक अल्कोहोलची फॅक्टरी उभे करायची आहे आणि त्यांना शेंद्रामध्ये लँड पाहिजे होतं. आता शेंद्रामध्ये लँड राहिलंच नाही होता. मग MIDCच्या सगळ्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्यात आला आणि ते सगळे त्यांनी प्रस्ताव तयार केला की आम्हाला ते ट्रक टर्मिनसची आवश्यकता नाही आहे. मग ते प्रस्ताव मुंबईला गेला. मुंबईमध्ये सगळं मोठे अधिकारी जे आहे MIDC तिथे बसले आणि तेच म्हटलं की नाही आता प्रपोजल आलेला आहे, आपण कॅन्सल करू ते ट्रक टर्मिनस. आता MIDCचा नियम क्रमांक 1 जे आहे ते असा बोलतो की कोणत्याही औद्योगिक क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रियल एरियामध्ये 80% प्लॉट्स ते गेलेले आहे, अलॉट झालेले आहे आणि आता उरलेले फक्त 20% राहिलेले आहे. तर त्याचा नियम क्रमांक 1 हे म्हणतो की ते सगळे प्लॉट जे आहे त्याचं ऑक्शन करण्याची आवश्यकता आहे. जे जास्त बोली लावेल, इंडस्ट्री चांगली उभे करणार असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये येत असेल किंवा एम्प्लॉयमेंट जनरेशन खूप जास्त होत असेल तर त्यांना प्राधान्याने ते देण्यात यावे करणे. असं काही न करता ते त्यांनी डी रिझर्व केले ते प्लॉटला 2,20,000 स्क्वेअर फीटचा आणि डायरेक्टली ते संजय शिरसाटच्या मुलाला दिले ते 6.5 कोटी रुपयामध्ये ते त्यांनी विकत घेतले संजय शिरसाट.
बरं
आता त्याच्यामध्ये 3 डायरेक्टर्स होते, एक संजय शिरसाटचा मुलगा होता, एक त्यांची पत्नी होती आणि एक दुसरा एक मोठा बिल्डर होता अमीन नावाचा. त्यांनी काय केलं की अमीनचे सगळे डॉक्युमेंट जे आहे ना ते MIDC मध्ये सादर केलं, कारण ते 6.5 कोटी रुपये व्हाईट मध्ये त्यांना दाखवता आले का होते का नाही होतं. मग त्यांनी तसं केलं आणि जेव्हा ते अलॉट झालं तर ते अमीन जे आहे बिल्डर त्याला ते बाहेर काढलं की किंवा ते स्वतःहून बाहेर काढलं हे माहित नाही आहे, पण आता सध्या 2च डायरेक्टर्स आहे, त्याचा मुलगा आणि त्यांची पत्नी.
बरं.
मग प्रश्न हे होतो की तिथे ते 106 कोटी रुपयाचे अल्कोहोलची फॅक्टरी तयार करणार होते आणि त्यांच्या ऍप्लिकेशन मध्ये त्यांनी लिहिलेले आहे की 26 कोटी रुपये, 26 करोड रुपीज हे आम्ही आमचा सेल्फ फायनान्स करणार आहे, म्हणजे आमच्या खिशातून आम्ही 26 कोटी रुपये देणार आहे. प्रश्न हे होतो की MIDC ने कोणत्या आधारावर डायरेक्ट अलॉटमेंट त्यांना केले, की कारण फक्त ते मंत्री आहे म्हणून. दुसरं, त्यांना उत्तर हे द्यावं लागणार आहे, बीचच्यासाठी तुम्ही तुमच्या खिशातून किती पैसे टाकणार होते आणि या लँडसाठी 26 कोटी रुपये आणि 6 कोटी रुपये जे लँडचे लागलेले होते 6.5 कोटी रुपये ते तुम्ही कुठून आणले. आता फक्त इथे संपलेली नाही गोष्ट, आज मी आता पत्रकार परिषद घेऊन त्यांचे अनेक प्रॉपर्टीज बाहेर काढले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे आहे, जे गोरगरीब हरिजन समाजासाठी राखीव जागा होती, ते सरकारी जमीन होती आणि सरकारच्या परवानगीशिवाय हस्तांतरण करता येत नाही त्याच्यावर लिहिलेला होता, तो जमीन त्यांनी सुद्धा कलेक्टरच्या मार्फत ते वर्ग 2 ची जमीन आपल्या नावावर करून घेतली, आपल्या मुलाच्या नावावर करून घेतली. आणि ज्या एरियामध्ये मार्केट रेट 3 कोटी रुपये एकर प्रमाणे जागा आहे, हे जागा त्यांनी 10 एकर किती पैशामध्ये घेतली तर 1 कोटी 10 लाख रुपये मध्ये, याचा अर्थ 11 लाख एकरामध्ये त्यांनी ते जागा घेतली. आता कलेक्टर ऑफिसमध्ये कशा प्रकारचे काय काय हे दबाव टाकण्यात आला होता,
मात्र इम्तियाजजी, शिरसाटांनी सत्तेचा मंत्रिपदाचा गैरवापर केलाय हा तुमचा आरोप आहे?
मला एकट्याला नाही वाटत आहे, आपल्यालाही वाटत असेल आणि जे आपले प्रेक्षक जे ऐकत असेल, ते बघत असेल, त्यांनाही वाटत आहे की तुम्ही हरिजन समाजाची गोरगरिबांची जमीन आपल्या स्वतःच्या मुलाच्या नावावर करून घेत.
मग त्याच्या समोरच 3 जागा त्यांनी घेतली आणि तिथे एक मोठा हॉटेल उभा करण्याचं त्यांचं काम सुरू आहे. जालना रोड सारखा, जालना रोडच्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या समोर त्यांनी आता काही 3 महिन्यापूर्वी 12,000 स्क्वेअर फीट जागा घेतली. औरंगाबाद शहरामध्ये सगळ्यात महाग जागा कुठे आहे तर अदालत रोडवर आहे.
हम्म.
किती पैशामध्ये घेतली तर 5.5 कोटी रुपयामध्ये. काय स्क्वेअर फीट पडलं तर 4,800 रुपये प्रति स्क्वेअर फीट पडतं. पण त्या एरियातला भाव तुम्ही बघितला ना की 20,000 स्क्वेअर फीट पेक्षा कमी भाव नाही आहे त्या जालना रोडला. सगळ्यात महाग या शहरातली जागा कुठे आहे तर जालना रोडवर आहे. आता माझा प्रश्न हे आहे की समाज कल्याण मंत्री आहे तुम्ही का परिवार कल्याण मंत्री झालेले आहे?
बर.
फक्त आपल्या परिवाराचा उद्धार कसा करायचा आहे? जे जमीन मिळतं हा तुम्हाला इतकं स्वस्त भावमध्ये कसं मिळतं? 40 लाख रुपये, 50 लाख रुपये मध्ये 2-2 एकर शाजापूरमध्ये, जिथे मार्केट व्हॅल्यू 3 करोड रुपये आहे. कोणी तुम्हाला असे बिल्डर आहे तर तुम्हाला हे 50 कोटीमध्ये 2-2, अरे 3-3 कोटीमध्ये मी त्यांना गिराक देतो, 2 कोटी रुपयाचा मी गिराक देतो. तर सांगा त्यांना की काय हे की पदाचा दुरुपयोग, मशिनरीचा दुरुपयोग, कलेक्टर ऑफिसला दबाव टाकणे, पोलीस डिपार्टमेंटवर दबाव टाकणे, कोणी जास्त बोलले तर आता माझ्या विरोधात काय चालवले की नाही तुम्ही आमच्या विरोधात बोलत आहे, तर काही जालन्याहून काही गुंड लोक होते, त्यांची संघटना कोणती, त्या माझ्या घरी येऊन माझ्या घरावर शेण फेकणार आहे.
हम्म.
अरे काय हे काय गुंडागर्दीचा राज सुरू आहे का? माझ्या आताही तुम्ही माझ्या घरावर येऊन बघा तर पोलीस इतकं पोलीस छावणीचं स्वरूप दिलं होतं. हे गुंड लोकांना घाबरून त्यांचा उद्देश काय आहे की इम्तियाज जलील आपल्याला गप्प बसायचे आहे तर आपल्याकडे दोनच पर्याय आहे, एक तर याच्याकडे पैसा फेका आणि त्याला आपण विकत घेऊ.
हम्म. हम्म.
ते त्यांना माहित आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये इम्तियाज जलील विकणारा माणूस नाही आहे तुमच्यासारखा. दुसरं म्हणजे अशा प्रकारचे गुंडांचा वापर करून पोलिसांचा इतका प्रेशर आणून माझ्यावर काहीतरी असा प्रेशर येईल की नाही मी आता गप्प बसणार आहे. मी सकाळी आज प्रेस कॉन्फरन्स घेतणार नाही होतं, पण हे सगळं नाटक बघितल्यानंतर मी म्हटलं आज दुपारी 3 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळे डॉक्युमेंट सहित एकही शब्द मी असा काढलेला नाही आहे की जे डॉक्युमेंटच्या व्यतिरिक्त आहे.
हम्म.
आणि हे तेच संजय शिरसाट आहे जे दररोज सकाळी उठून लिबियाच्या बाबतीत बोलतो, सिरियाच्या बाबतीत बोलतो, इस्रायलच्या बाबतीत बोलतो, फलस्तीनच्या बाबतीत बोलतो. देशामध्ये कुठेही इतकंही भ्रष्टाचारचा मुद्दा आला तर इतका दूरचा दुलावा आपल्याला दाखवून आता जो इतका जोरात ओढतो. इम्तियाज जलील तुमच्यावर इतका गंभीर डॉक्युमेंट सहित तुमच्यावर हे केलेले आहे, तुमच्या बाबतीत, तुमच्या भ्रष्ट सिस्टमच्या बाबतीत का गप्प बसलेले आहे, का उत्तर देत नाही आहे, याच्यातून स्पष्ट आहे.
हम्म. मात्र इम्तियाजजी, शिरसाटांनी तुमच्या आरोपांना उत्तरं द्यावीत अशी तुमची मागणी आहे?
नाही देणार साहेब. त्यांनी काय सांगितलेले आहे की मी 8 दिवसानंतर, आता मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा काल MIDC मध्ये गेलो होतो, सगळं मीडियाच्या समोर मी तिथे चर्चा केली. त्या अधिकाऱ्यांना विचारलं की तुमचा हे नियम आहे, तुमची पुस्तिका आहे, ऑक्शन शिवाय तुम्ही लँड देऊ शकत नाही, कशा दिलं? तर त्यांच्याकडे उत्तर नाही होता. मी म्हटलं फाईल आणा, तुम्ही फाईल आणा. तर ते काय म्हटलं मला की संजय शिरसाटची सगळी फाईल जी आहे ना ते हेड ऑफिसने मागवलेली आहे. आता उद्योग मंत्री कोण आहे? उदय सामंत आहे. कोणत्या पक्षाचे आहे? यांच्याच पक्षाचे आहे. हे जमीन त्यांनी जे दलित हरिजन समाजाची जमीन त्यांनी घेतलेली आहे त्याच्यामध्ये एका महसूल राज्यमंत्र्यांचा ऑर्डर पण आहे. ते महसूल मंत्री कोण होते 2022 डिसेंबरला? तर अब्दुल सत्तार. कोणत्या पक्षाचे होते?
हो
तर तेच पक्षाचे होते, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे.
हो.
म्हणजे हे सगळं आपल्या पदाचा दुरुपयोग करून, अरे बोला ना, इम्तियाज जलील काही खोटं बोलत असेल तर प्रेस कॉन्फरन्स कॉल करा आणि बोला. पण अशा प्रकारचे गुंड्यांना मला माझ्या घरी पाठवून तुम्ही समजत असेल की इम्तियाज जलील गप्प बसणार तर नाही बसणार. तुम्हाला जे काही करायचे आहे
वर्ग 2च्या जमिनी हडप करण्यासाठी संभाजीनगरात गँग काम करते, रॅकेट आहे असाही आपण आरोप करताय?
सगळं मिळे, सगळे एक आपण म्हणतो ना हिंदीमध्ये एक ही थाली के चट्टे बट्टे आहे. माझा एक प्रश्न कलेक्टरला आहे की कलेक्टरनी या माणसाला का विचारलं नाही की बाबा हे हरिजन समाजाची गोरगरीब लोकांसाठी आहे, जे निराधार असतं, ज्यांच्याकडे घर नाही आहे, तर शेती करण्यासाठी छोटा मोठा हे करण्यासाठी त्यांना देण्यात येते.
हम्म
संजय शिरसाटचा मुलगा काय निराधार आहे, गरीब आहे, काय आहे की त्याला 10 एकर जमीन असं चना फुटाण्याचा भाव करून, म्हणजे त्या 10 एकर मध्ये किती पैसे कमवणार?
हम्म
9 कोटी रुपये प्लॉटिंग केलं तर 9 कोटी रुपये एक एकरामध्ये. आता 10 एकरामध्ये ते 100 कोटी रुपये तयार करतील ना. 1 कोटीच्या ऐवजी 1 कोटी रुपयामध्ये घेतलेली जमीन मधून ते 100 कोटी रुपये. आता ते कलेक्टर ऑफिसला वरपासून ते खालीपर्यंत सगळ्यांना एक एक दिलं तर त्यांच्या पायावर पडतील ना.
इम्तियाजी, आपण आणखी एक गंभीर आरोप केलेला आहे. 8 वेळा सस्पेंड तलाठी बागडे याचा वापर केला असा आपण आरोप केलाय. मग प्रशासकीय व्यवस्थाच संभाजीनगरमधील भ्रष्ट आहे का असा आपला आरोप आहे?
मी 200% तुम्हाला सांगतो आणि याच्यामध्ये कलेक्टर सुद्धा इन्व्हॉल्व आहे.
हम्म
कारण वर्ग 2 जी जमीन जेव्हा त्याची रजिस्ट्री होते तर तहसीलदाराला थंब द्यावा लागतं. या प्रकरणामध्ये जे तहसीलदार होती ती द्यायला तयार नाही होती, तर त्याला बाजू करून एका रमेश मुंडलोड नावाच्या तहसीलदाराला आणण्यात आलं.
हम्म
आणण्यात आलं आणि त्यांनी ते थंब दिला.
हम्म
मग कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली. एकदाही त्यांच्यामध्ये हिंमत झाली नाही की बाबा ही जमीन जे आहे हे गोरगरीब हरिजनासाठी आहे, हे तुमच्यासारखे मोठे मोठे लोकांच्या मुलांसाठी हॉटेल बांधण्यासाठी नाही आहे करके.
हम्म हम्म
आणि अशा प्रकारची एक गँग ऑपरेट करतं एजन्सी. ते बघतात की कोण कोण आहे त्या ज्यांच्याकडे वर्ग 2ची जागा आहे, ते त्यांना शोधतात, त्यांना आणतात असे पुढाऱ्यांच्या समोर आणि ते त्यांना काही पैसे देतात आणि ते जमीन आपल्या नावावर कलेक्टरच्या हे घेऊन, क्लिअरन्स घेऊन ते आपल्या नावाने मग ते प्लॉटिंग करतात.
हम्म
हे सगळं काही कारभार सुरू असतात.
हम्म
याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की मुख्यमंत्र्यांनी बीडच्या बाबतीत तर गप्प बसले. आता उद्या समजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणत्या भाषणामध्ये किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी की हम भ्रष्ट, पूरे हम भ्रष्टाचार को खत्म कर डालेंगे, खोटं बोलणारे लोक आहे, खोटं बोलणारे नेते आहे. नाहीतर त्यांनी बीडच्या प्रकरणामध्ये एक इन्क्वायरी लावायला पाहिजे होती. ते कोणता SDM होता की ज्यांनी 2022च्या असेसमेंट प्रमाणे हे जागा त्यांना संजय शिरसाटच्या परिवाराला दिली होती. आणि या प्रकरणामध्ये तहसीलदार नाही म्हणत होता, मग कसा त्याच्यावर प्रेशर आणून दुसऱ्या तहसीलदारला आणण्यात आले होते.
हम्म
आणि जे तलाठी जे 8 वेळा जे सस्पेंड झालेला आहे, तर हे काम करण्यासाठी त्या एरियाची जबाबदारी दिली सस्पेंड असताना. आता बघा तुम्ही, मग जितका चोरी संजय शिरसाटने केली तितका चोरी इकडच्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरनी आणि तहसीलदारनेही केलेली आहे. याचा अर्थ काय आहे?
मात्र इम्तियाजजी, तुम्ही उच्चस्तरीय समितीकडून चौकशीची मागणी करताय. संजय शिरसाट हे महायुतीमध्ये मंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, तर तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे काय नेमकी मागणी कराल?
काय आहे की माझी अपेक्षा हे आहे की आपल्याला स्वच्छ प्रतिमेचे मुख्यमंत्री म्हणणारे देवेंद्र फडणवीस साहेब, अनेक भाषण त्यांचे YouTubeवर उपलब्ध आहे.
हम्म
आता त्यांनी हे पहल करायला पाहिजे की माझ्या नाकाच्या खाली हे सगळं उद्योग सुरू आहे, त्यांची प्रतिमाही विलीन होत आहे ना, मग त्यांनी हे पुढाकार घ्यायला पाहिजे आणि एक एजन्सीला, ईडीला सांगायला, सीबीआयला सांगायला किंवा तुम्हाला जे रिटायर्ड हायकोर्ट जजच्या मार्फत तुम्ही इन्क्वायरी करा सगळ्यांच्या. आणि तुम्ही तसं नाही केलं तर माझ्याकडे हे पर्याय असणार आहे. तर मी ईडीला सगळं पुरावे देतो, मी सीबीआय अँटी करप्शन विंगला पुरावे देतो, इन्कम टॅक्सला सगळं पुरावे. आणि तरी सुद्धा हे पण आता इंडिपेंडंट राहिलेलं नाही, हे पण काही करणार नसेल तर मी कोर्टाला जाऊ.
हम्म
एकनाथ खडसे साहेबांचं प्रकरण आपल्याला माहित आहे
हो.
जमिनीच्या संदर्भात का काढले होते, का रेजिग्नेशन मागत होते हे लोक.
हेच लोक मागत होते ना. त्यांच्या पुण्याच्या भोसरीच्या प्रकरणामध्ये एकनाथ खडसे साहेबांना रेझिग्नेशन द्यावं लागलं होता. मग याच्यासाठी वेगळं कानून कशी ना तुम्ही करा ना, त्यांना बाहेर काढा, सगळं इन्क्वायरी होऊ द्या, सिद्ध करा की इम्तियाज जलील जे बोलले होते ते खोटं आहे आणि माझ्यावर कारवाई करा. मग मी सगळं खोटं बोललो, कोणी बोलायला तयार नाही आहे. सगळं जे चाललेलं आहे म्हणजे असा अर्थ झालेला आहे. संजय शिरसाट साहेब, तुम्ही घाबरू नका, तुम्ही पण खा, आम्ही पण खात आहे, आपण सगळं मिळून खाऊ महाराष्ट्राला. कोणी तुमची काही वाटा करणार नाही आहे. इम्तियाज जलील बोलत राहणार आहे. म्हणजे दुर्दैव वाटतं की महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे.